उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शनिवारी Kolhapur दौऱ्यावर होते. दरम्यान प्रभाग क्रमांक चौदा क मधील शिवसेनेचे उमेदवार प्रकाश नाईकनवरे यांनी रॅलीद्वारे उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली. तर त्यांच्या स्नुषा माजी नगरसेविका पूजा नाईकनवरे यांनी प्रभागात प्रचार फेरी काढली, तसंच मतदान प्रक्रियेबाबत मतदारांमध्ये जनजागृती केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शनिवारी Kolhapur दौऱ्यावर होते. प्रचार सभेसाठी Kolhapur आत महारॅलीचं आयोजन केलं होतं. दरम्यान प्रभाग क्रमांक चौदा मधील शिवसेनेचे उमेदवार प्रकाश नाईकनवरे समर्थकांनी दुचाकी रॅली काढली होती. या रॅलीनं सभास्थळी जाऊन उमेदवार प्रकाश नाईकनवरे आणि त्यांच्या समर्थकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, त्यांचे आशीर्वाद घेतले. दुसरीकडे त्यांच्या स्नुषा आणि माजी नगरसेविका पूजा नाईकनवरे यांनीही महिला समर्थकांसह या रॅलीत सहभागी होत महिला शक्तीचं प्रदर्शन घडवलं. तसंच प्रभागात फिरून मतदान प्रक्रियेबाबत प्रबोधन देखील केलं. या प्रभागात शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी या महायुतीच्या उमेदवारांचा विजय निश्चित मानला जातोय. तसंच या भागातून प्रकाश नाईकनवरे यांना प्रभागातील नागरिकांचं पाठबळ वाढत आहे.